परवरीतील सालवाडोर द मूंद जिल्हा पंचायत मतदारसंघाचे उमेदवार संदीप साळगावकर यांनी अन्नपूर्णा नगर आणि डिफेन्स कॉलनी परिसरात घरोघरी जाऊन प्रचार केला यावेळी बोलताना साळगावकर म्हणाले की लोकांच्या हितासाठी सातत्याने विकासकामे केल्याने जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे मतदारसंघातील मतदारांकडून आपल्याला मोठा पाठिंबा मिळत असल्याचे त्यांनी नमूद केले माझ्या कामामुळेच लोकांनी मला यापूर्वीही चार वेळा निवडून दिले असून यंदाही मला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे भारतीय जनता पार्टी चा विजय जनता पार्टी असो संदीपात फक्त एक उतार घातलाय रोखड इमिजिएट क्लिअर क्लीन झाले म्हणजे ही अशी जी कामं जाय कर असे मनीस आणि त्या प्रमाणे जर संदीप बाईचे काम पळले तर वेल अँड गुड आणि त्याच्याबद्दल नो डाऊट अबाउट अपोजिशन आय डोंट केअर अबाउट दॅट बिकॉज ऑफ दॅट ही इज द पर्सन सो ट द अपोजिशन हू मे बी हू मे बी इन अवर कॉलनी वी विल गेट अ झिरो मार्क दॅट झिरो वोट्स दॅट इज शुअर आणि आमचा फूल सपोर्ट संदीप बाईक आसा इव्हन भोवपची सुद्धा गरज ना आम्ही पहिलीच सांगले येतात तर सांग ना तू येऊ नका तर आम्ही हे करतात चवड आता फुल चपटा आमचे सगळे एटी बॉयज जे सगळे आम्हाला भरपूर काम केलं त्या आणि ग्राउंडा लागून आमकां भरपूर हेल्प केला आणि केना

ते पहिलीच्या सारखे लहानच्या वयर सरलेले मनीस हे आणि हा पळता हा सदा क्रेस वॉकिंग बी चला पैता दिसलो की भायर हालो हालो अशें तुझे एक व्यक्त व्यक्तिमत्व आनी हॅल्पफूल नेचर म्हाका मी कितल्याच तेणें के हॅल्प केल्लें ते आसतलें कोणाची घ पंचायतीन तो आतां चार टर्म आसा एस अ पं पंच एक एक टर्म आसा एक असा सरपंच आनी ह्या कारागिर्दीत जेणे पळय एक विकास केला ग्रावंड म्हण मागीर तुझे तुझे पंचायत घर म्हण सगले कडे तू फेर कोणाचे बाबा सांगपाचीच गरज बाबा तू आय काम कर तू कोणाक थोडा म्हाका खूप जणांना सांगता येऊन बरं मत तुमचं आमक सांगता तू घरा बस सुशेगा ॲप्लिकेशन सबमिट कर तुझे, कर तुझे, तुझे काम झालं इतकी धडाडीचं म्हणजे व्यक्तिमत्व संदीपचं आणि माझा खूप वर्षाचा संबंध हा आमचे जे देऊळ कायच नसले त्यांना आमका खूप आधार दिला आणि ते देवूळ उभे झाले पहिली मागी आमदार मंत्र्याने आता केले ना अशा संदीपा के ना संदीपाचे मोठे उपकार की किंवा मोठी लढाई झाली पाचशे लोक असले पण संदीपानं सांगले तू भिया नका आपण डिसिजन तुझ्या सारखे देतो किंवा खबर हा तू देवळून किती करता ते असे जे मोठे उपकार हा आणि त्याच्या फाटन आम्ही कायम असे संदीपा फाटल्या त्याच्याबद्दल प्रश्न सगळी फॅमिली सोयरे बिरे सगळे आम्ही बी जे पीच वाले पण संदीपक लागेन खूपच त्याचे उपकार असा वाड्यावर सगळे मिळून काम केलं आणि सगळ्यांचे उदरक म्हणजे बारीक गरिबां बायलांक कोणाक कसला आजार किती जाय आणि भरग्यां देव देवस्थान सगळ्यात तो पावलेला आणि त्याने इतं बरं काम केलं त्याद्या फाटल्याच जो हा पण आणि ते मानलो आणि आजपासून ते वगड आणि हा म्हणता ह्याच्या फुडे तो आज जिल्ह्याचा हे जाऊ त्या फुटे आमदार जाऊ माझी अशी इच्छा आहे ती जातो हे मी खात्री आहे एखादं सरकार जे भारतीय जनता पार्टीचा आमदार असता झेडपी असता पण त्यांना विकास म्हणता पण तो कमी पडना आणि धडपडी मनीस फंड ख कसं हाडप असे अप्रूवल हाडप ते सांगचे पडणार आज तो दोन तीन बिनविरोध एक आला एकदा एक तो अवघ्या मतांनी आला पण ग्रासदूल हे एक सालवातत्त पंचायत सरपंच म्हणून त्याने काम केला एक प्रदीर्घ असो ताका अनुभव असा आणि ह्या आमका झेडपी फंडातल्या निश्चितपणे वर्गकारांक फायदो जातो अशा भक्तान संदीप भाई कार्यकर्ता जुनो मित्र जुनो कार्यकर्ता म्हणून शुभेच्छा व्यक्त करता खात्री आहे की खूप मतांनी निवडून येतो झेडपी फुल एरियात ते झेडपी म्हणून निवडून येले तर वी आर थिंकिंग दॅट ते फुडले आमचे ब्युटीफेन कसे जातले परवरी कित्याक ते विजयनगर पहिला दिसून डोर टू डोर भोवताना रोड एन सगळे क्लिनींग हा किया ते दुसऱ्या त्या वाड्यावर करू शकना सध्या त्यांचे हात बांधलेले आले फक्त पंच मेंबर आपलेच काम करू शकता ते सरपंच झाले सगळे सालवद म्हणून पंचायतीच्या फुल काम करून काढले त्यांच्यानी आता जनता त्यांना भारतीय जनता पार्टीन तिकीट दिला झेडपीची त्यांना आम्ही सगळे मिळून त्यांना हाडपचं काम चालूच हा बट त्यांचे काम असे काम हा की त्यांनी सांगाची गरज ना डेव्हलपमेंटच्या बद्दल त्यांच्या अंडर अस आणि रोहनभाईचे अंडर असले भारतीय जनता पार्टीक असोच सपोर्ट असतो आणि संदीप असोच आमचा सपोर्ट असतो इन फ्युचर विनिंग कॅन्डिडे आणि ते विचारपास ना हां आम्ही फक्त मार्जिनात राहिला आता मॅक्झिमम आम्ही फुल ते फक्त त्यांना चारशे पाचशी मॅक्झिमम मेळू शकता ते त्याच्या वॉर्डाचे जे ऑपोजिशन हा सगळे आमचेच वोटर्स आणि आम्हीच जिंकतले गुड बरी मार्जिनान जिंकतले आम्ही आज आम्ही सालवादर दमन पंचायतीचो वॉर्ड नंबर वनान असा जो डिफेन्स कॉलनी आणि अन्नपूर्णा हे भाग भितर येतात आज आम्ही अर्णपूर्णा नगर जे असा ते डोर टू डोर कॅम्पेनिंग आज कवर केल्ली असा आता पुढे डिफेन्स असा त्यामधी हो एक स्ट्रेच असा या आम्ही आता स्ट्रेट ते कॅम्पेनिंग करच्युली कसे असा नी हा बरीच वर्षा पंचायतीन असा चार टर्म हा पंचायतीन पंच म्हणून निवडून येला दोन टर्म हा सरपंच म्हणून निवडून येला आणि इतलो टर्म असल्या कारणात लोकांकडे माझं एक पर्सनल संपर्क असा लोक मला डायरेक्ट ओळखता माझी ओळख करून दिवपाची कोणाक गरज ना आणि हावे जी कामां ती लोकांक सगळ्यांना खबर तेन्ना जेन्ना भोंवता असताना लोक जयत्या घरांनी सांगता तू सुद्दां गरज ना म्हणून आमचे वट म्हाका अशा तरेचो रिस्पॉन्स म्हाका आज भोंवता असताना दिसता म्हणजे सगळ्याकडे भोवतासताना हा मेळ मेळटा कामां म्हटल्या आमचो ऑनरेबल एम एल ए श्री रोहन अशोक खवटे यांच्या माध्यमांतसून बरीचशी पर्वरी डेव्हलपमेंट जाली आहात कामां खुबशीं झालेली असतात तसेच आम्ही पंचायतीन ती असतानाय बरीच कामं केलेली आणि आता पंच म्हणून आम्ही असा आम्ही लोकांकडे डायरेक्ट कनेक्ट असल्या कारणानं आम्ही जे लोकांचे बारीक जा वडले जे इशू आहात ते आम्ही पर्सनली अटेंड करून आम्ही ते सॉर्ट आउट होय आज जे काम गोयन दिसता हे सेंट्रलाक माननीय मोदीजींच्या जे सरकार असा आणि गोयंत आमचं डॉक्टर प्रमोद सावंतजीचे सरकार असा आणि तसेच हांगासरलो परवरी तिचो स्थानिक आमदार आमचं माननीय श्री रोहन अशोक खवटे जो ॲक्टिवली काम करता आणि हे काम करता असताना सबंद तुम्ही जर परवरीन जर पहिले जर फाटली जर तुम्ही एक पंधरा वर्सं पैशात आणि आजची जी पंधरा वर्षा जर पुढे पशशात जाल्यार कितलेशेच डेव्हलपमेंट जातले आसा आणि ते डेव्हलप म्हणटा पळय ते लोकाच्या बऱ्या जाल्ले आसा त्याचे लोकांक बेनिफीट मेळटा असे डॅव्हलपमेंट आमच्या आमदारां केले असा वॉटरांनीच के मेसेज दिल्ली तूं फुडें सर <laughs> आम्ही तुझ्या फाटल्यान आहा म्हणून तुझ्या बरोबर सदीच असले आणि आतांय हा म्हणून ही वॉटरांनीच मेसेज दिल्ली आणि आज जो जिल्हा पंचायतीक कॅन्डिडेट म्हणून फुडें धाडलेलो आसा पळय तो सगळ्या माझ्या लोकांनीच धाडलेलो असा आणि लिडर तो लोकांनी करप स्वतः लिडर जायना लोकांनी फुडे काढू आणि तुमकां खबर आहे त्यांच्याबद्दल चढ उलय ना स्वतः आपले खोशयेन बसलेले हा लोकांचा कितलो सपोर्ट हा तो येणाऱ्या बावीस तारीख जे काउंटिंग हा त्यांना कळतं न भरपूर लीड असे मार्जिन लीड असले